आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार दिनांक 24 ते 26 ऑक्टोबर 2025 या कालावधीत अहिल्यानगर जिल्ह्यात विजांचा कडकडाट, जोरदार वारे व मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं अहिल्यानगर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नद्यांच्या विसर्गात वाढ, पूरस्थितीचा धोका. पुणे, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील धरणांमधून पाण्याचा विसर्ग वाढला असून त्यामुळे जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून करण्यात आलं आहे. जिल्हा नियंत्रण कक्षाचा टोल फ्री क्रमांक 1077 असून दूरध्वनी क्रमांक 02 41 23 23 844 व 23 56 940 उपलब्ध आहेत, असे आवाहनही करण्यात आले आहे.